श्री रामचंद्र कृपालु भजु मन हरण भव भय दारु.
नुकतेच अयोध्येत श्री प्रभू रामचंद्राच्या नूतन बालमूर्ती आपल्या पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या हस्ते पुनर्स्थापित झाल्या. पाचशे वर्षाचा कालखंड आपल्याला सर्वांना वाट पाहायलाच लावला आणि पण शेवटी राम मंदिर तिथे निर्माण झालं. त्याचप्रमाणे धुळ्यातील असं प्रसिद्ध राम मंदिराची माहिती आपल्या धुळेकर जनतेला किंवा समस्त जनतेला व्हावी म्हणून मी माहिती आपल्यासमोर सादर करीत आहे. धुळे शहर म्हणजे ऐतिहासिक वस्तूंचा एक खजिनाच आहे. या शहराला सर्वात प्राचीन पुरातन असा वास्तूंचा इतिहास आहे आणि आज आपण अशाच एका एकशे पंचावन्न वर्षापूर्वीचं जुनं राम मंदिर जे आपल्या आग्रा रोड स्थित आहे त्या राम मंदिराविषयी मी तुम-, तुम्हाला सर्वांना माहिती देणार आहे. रत्नजडित सिंहासन वरी शोभे रघुनंदन, वामांगी ती सीता-, सीतामाई जगत जननी माझी आई या श्लोकानुसार श्री समर्थ रामदास स्वामींच्या अभंगात जो हा श्लोक आहे त्याच्याप्रमाणे हे मंदिर बांधावं. प्रभू श्री रामचंद्र जेव्हा राम, अ, लंकेवर स्वारी करून, अ, रावणावर विजय मिळवला त्या विजयी दरबाराप्रमाणे मंदिर व्हावं, तसेच नाशिकच्या काळाराम मंदिराप्रमाणे आपल्या धुळ्यात सुद्धा एक मंदिर व्हावं असं स्वप्न धुळ्यातील नारायण व्यंकटेश कावळे या गुरुजींनी आपल्या धुळे शहराच्या, अ, अठराशे सत्तर साली पाहिले. त्यांनी त्यांचे स्वप्न धुळ्यातील प्रख्यात दानशूर वकील गिरधरभाई गुजराती यांच्या पंजोबांना म्हणजे खुशालदास यांना सांगितले. खुशालदासांनी कुठलीही अनुमानी न करता आपली आग्रा रोड येथील ब-, जागा श्रीराम मंदिरासाठी दान केली आणि हे राम मंदिर उभं राहिलं. तो काळ आहे साधारणतः अठराशे सत्तर बहात्तरचा. तीन ते चार वर्षात म्हणजे अठराशे पंच्याहत्तर साली हे मंदिर धुळ्यात उभं राहिलं. असं एकशे चोपन्न एकशे पंचावन्न वर्ष जुनं हे आपलं मंदिर आहे. या मंदिराचं वैशिष्ट्य असं की अख्ख्या आमच्या मंदिराच्या सर्वांच्या मते किंवा सर्व जे जुने जाणकार इतिहासकार आहे त्यांच्यामध्ये भारत, अ, भारतामध्ये असं मंदिर कुठेही नाही. या मंदिराचं वैशिष्ट्य असं म्हणजे सीताच्या डाव्या मांडीवर राम, अ, सी-, रामाच्या डाव्या मांडीवर सीता बसलेली आहे. आपण जनरली सगळे बघतो की राम, सीता, लक्ष्मण यांच्या सर्व उभ्या असलेल्या मूर्ती प्रत्येक मंदिरात आपल्याला दिसतात, पण इथे रामाच्या मांडीवर सीता बसली आणि आजूबाजूला नल, नील, जांबुवंत, अंगद, कपिल, मारुती, भरत, शत्रुघ्न आणि हनुमान असे सर्वच्या सर्वजण बाजूला स्थित आहेत. अशा कुठेही तुम्हाला आढळणार नाही. रामाचा नवरत्नांचा दरबार इथे भरलेला आहे. अ, लंकेवर स्वारी करून जेव्हा रावणावर विजय मिळवला त्यावेळेस जो राम अयोध्येत विजयी दरबार भरला त्या मंदिराप्रमाणे त्या, अ, त्या सगळ्या या-, याच्यावर हे मंदिर अवलंबून आहे. ह्या, ह्या इथले सगळे दगडी जे खांब आहेत, कोरीव खांब, ते सगळे जयपूरहून आयात केलेले आहेत. जयपूरहून ते नागपूरला आणले, नागपूरला ते घडवले आणि ते तसेच्या तसे इथे फिट केले. म्हणजे हे आश्चर्यच आहे की तिथे तयार करून इथे ते पूर्ण कलशासकट मंदिर इथं उभं राहिलेलं आहे.
नारायण कावळे गुरुजींची समाधी आपल्या नारायणबुवाच्या समाधी मंदिराच्या इथे मागे स्थित आहे. नारायण नारायण कावळे यांच्यानंतर मोरू अण्णा यांनी या मंदिराची धुरा सांभाळली. तसेच श्री नंदू महाराज आहेत, लताताई आहेत, हे आता मंदिर बघतात. या मंदिराची सेवा अखंडपणे गणपतराव शेवडे, पानट, जोशी, रणसिंग आणि बाबा मोराणकर कुटुंबियांनी मनोभावे सेवा करून सेवा करून हे मंदिर सांभाळलं आहे. हे मंदिर उभारण्यास श्री रणसिंग, जोशी, डिसा आणि नाशिककर कुटुंबियांनी भरीव मदत केली. या मंदिराची रचना टुमदार असून तीन भागामध्ये हे मंदिर आहे. पुढे पहिला भाग जो आहे तो नगारखाना आहे, मध्ये सभा मंडप आहे आणि पुढे गर्भगृह आहे. अशा सुंदर नक्षीकाम केलेल्या या मंदिराची रचना करण्यात आलेली आहे. हे मंदिर नागर शैलीत बांधण्यात आलेले आहे. आपण सर्वांबद्दल सर्वांना ही माहिती निश्चितच आवडेल. पट्टा या मंदिराचं पूर्ण नाव पट्टाभिषिक्त श्रीराम मंदिर असं आहे. पट्टाभिषिक्त म्हणजे तेच की अयोध्येचा जो राम विजयी दरबार भरला त्याला पट्टाभिषिक्त श्रीराम मंदिर असं म्हटलं जातं. रामाच्या डाव्या मांडीवर सीतामाई बसलेले हे भारतातलं एकमेव मंदिर आहे.